पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, काय तुमची समस्या आहे ती जरा तुम्ही सविस्तर सांगा.
हे आम्ही बरेच वर्षापासूनच इथं बागेमध्ये येत असतो, आ- येत आहोत.
बर.
आणि त्यातनं हे त्रिकोणी बाग त्रिकोणी बाग म्हणून नाव पडत गेलं. अगोदर इथं ते जे देशपांडे उद्यान म्हणून नाव होतं.
म्हणजे माजी नगराध्यक्ष जे देशपांडे.
हा, माजी नगराध्यक्ष, देशभक्त स्वातंत्र्य सैनिक आणि शिवाय ते त्यांचं नाव अजरामर राहावं म्हणून त्यांनी इथं हे केलं होतं, बोर्ड लावला होता.
अच्छा, हां, बर बर छान केलं,
तर ते काही दिवसात ते बोर्ड गल ग- गप गायबच झालं आहे.
गायब केलं,
जवळजवळ दहा आठ दहा वर्ष तर झाले बोर्ड नाही आहे. दिग्विजय सूर्यवंशी साहेबांना आम्ही सांगितलं, मी म्हणले लावलंय बोर्ड, तर डिजिटल छोटा बोर्ड होता तो कोणी नेला. तर त्याच्यानंतर ह्या बा बागेला सगळं तसेच अं, त्यांचं म्हणणं जे इथं त्यांचं देशपांड्यांचं नाव कुठं काय हे त्याचं रा- राहिलंच नाही या बागेच्या आसपास कुठं.
अच्छा,
तर त्याच्या ज्या संबंधी बोर्ड लागावे त्यांच्या नावाचे, त्यांची ते कार्य आहे ते कार्य जनतेसमोर यावं काय आणि राहिलं पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही तुमच्याकडे मागणी करत आहोत.
हां, म्हणजे त्यांचं नाव राहिलं पाहिजे असं तुमचं मत आहे. बघा, आज बाबुगौंडा पाटील साहेबांनी जी मागणी केली ती अतिशय योग्य आहे, कारण एक स्वातंत्र्य सेनानी, माजी नगराध्यक्ष, एक कार्य ह्या सांगलीसाठी त्यांनी केलेलं होतं आणि या ठिकाणी या बागेला ऑलरेडी दोन्ही साईडला दोन्ही रोडवरती जे देशपांडे उद्यान म्हणून उल्लेख होता आणि तसा महानगरपालिकेचा कागदोपत्रीसुद्धा उल्लेख असावा. पण ही बाग ऑलरेडी तीन रोडच्या मध्ये आहे, म्हणजे त्रिकोणात आहे. त्यामुळं बोर्ड काढल्यामुळं लोकांना सवय होत गेली ही त्रिकोणी बाग, त्रिकोणी बाग, त्रिकोणी बाग का तर त्रिकोणात आहे म्हणून. पण मूळ या बागेचं नाव आहे डॉक्टर जी ए देशपांडे उद्यान. तर रोज एक नवीन विषयाकडे या लोकांची मागणी आहे की या बागेला पूर्वीसारखं डॉक्टर जी ए देशपांडे असं नाव द्यावं, तसे बोर्ड महानगरपालिकेने करावेत आणि त्यांचं नाव हे मिटू नये, कारण त्यांनी सांगलीसाठी काहीतरी केलेलं आहे. या उद्देशानं या नागरिकांची मागणी आहे आणि ती मागणी माझ्या व्हिडिओची दखल घेतील किंवा बागा विभागाचे प्रमुख फाटक साहेब मला जशी मागणी आहे तसं हे नाव त्या उद्यानाला देतील अशी अपेक्षा मी करतोय. आणि रोज एक नवीन विषयाचा विषय हा निश्चितपणे महानगरपालिका मान्य करत असते आणि हा पण करेल अशी आशा ठेवतो आणि थांबतो.
सांगितली स्वच्छता.
जय हिंद, जय महाराष्ट्र.